नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. परभणी जिल्हा शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे राज्य व केंद्र सरकारच्या आयात निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे सोयाबीन व कापसाचे भाव पडले आहेत. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्च सुद्धा निघेनासा झालेला आहे. संसार कसा चालवायचा हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा राहिला असून बँकेचे कर्ज, मुलांचे शिक्षण सर्व अडचणी शेतकऱ्यांसमोर उभे राहिलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर गेला नाही पाहिजे. शेतकरी जगाला पाहिजे. महागाईमुळे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज वाढत चाललेलं आहे, ते थांबले पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे प्रशासन व सरकारचे लक्ष वेधण्याकरता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रकाश पोपळे, दामू इंगले, किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, सय्यद सलीम, दिगंबर पवार, मुंजाभाऊ लोंढे, हनुमान आंबले, पंडित भोसले, विठ्ठल चौकट, दत्ता परांडे, किसन शिंदे, नागेश दुधाटे, नामदेवराव काळे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त करीत शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त करावा, सोयाबीनचे खरेदी केंद्र उभारावे, सोयाबीन व कापसाचे भाव स्थिर ठेवावेत, परभणी जिल्हा हा केंद्र सरकारच्या मदत डेअरी या योजनेत समाविष्ट करावा, यासह अन्य मागण्या केलेल्या आहे.